आज ना मी मस्त व्हिडिओ बनवणार आहे, इंस्टाग्रामला टाकणार, युट्यूबला पण टाकणार. हम्म, मस्त. आता हे गाणं लावते, मायकल जॅक्सन. आज मायकल जॅक्सनचं करते. इथंच ठेवते. One two three start. नाही इकडं नाही, कुठं करू, तिथं मोबाईल ठेवते म्हणजे मी दिसन त्याच्यात. One two three one two three yes yeah yes yes yes
कोण आहे?
yes.
अगं बाई कोण आहे?
डान्स करते मायकल जॅक्सन. आऊ, आऊ, आऊ.
अहो आत्या तुम्ही, अहो लोक बघते ना आत्या, काय करताय तुम्ही?
ए, तू बाजूला हो ना, माझं रील्स चालू आहे.
बाई आत्या लोक काय म्हणतील?
गाणं चेंज कर, गाणं गाणं. शांत बसा. ते लावलं आहो.
काय
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. लाव ना, लाव ना.
अहो बाया बघतात नाही, इकडे बसा बरं. काय होतंय तुम्हाला?
गाणं लाव, गाणं लाव ना. शांत बसा.
अहो
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
मी नाही लावत ते.
लाव ना. आणि इकडे मी तेच लावणार आहे. हा, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या
पाया पडते बाई आत्या मी तुमच्या, नका असं नाचू.
बघ आता डिस्टर्ब झालं का नाही माझं ते. जाऊ दे बाय.
अहो बाया काय म्हणतील, लोक काय म्हणतील आत्या? हे काय तुम्हाला रीलचं नाद लागले? झालं नाचून?
बरं या आपण इथं सेल्फी काढू.
मला नाही काढायची सेल्फी. आणा तो फोन इकडं, यांना येऊ त्यांना सांगते मी तुमचं नाव.
तू तर अशीच आहे, तुला तर बघवतच नाही.
काय कशी मी काय रस्त्याने नाचते होते बघ, ते लहान पोर तुम्हाला हसते.
म्हणजे हे बरं आहे नाही का, तुम्ही केलं चालतं ना, आम्ही सासाने काही करायचंच नाही.
मी तर काही करत नाही माझं.
ओ, किती भारी वाटते, ओ, किती सुंदर वाटते ना.
आणि तुम्हाला हे स्टेप कोणी शिकवला?
मी
काय चाललंय रे घरात आपलं?
आजी आजी परत एकदा परत एकदा तुम्ही लय भारी नाचता.
काय तू बघितलं ना,
परत एकदा नाचता तुम्ही लय भारी नाचता.
अरे आहे बाबा,
आवडलं ना तुला?
बसून
दे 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 दे, धर धर धर. कुठला कुठला
काय
राणी मुखर्जी नटी त्यावर.
तुम्हाला बघितलं? तुम्ही बघितलं मला? तुम्ही राणी मुखर्जीचा डान्स बघायचा तुम्हाला?
तू काय बावळट झाली का काय?
आजी लवकर लवकर.
तुला कळत का काही?
हे काय रे तुमचं लवकर लवकर वा घरी पळा.
काय नाही
गप्प.
तुम्हाला कौतुकच नाही माझं.
येत आहे पण झालंय काय? बरं दाखव बरं एकदा डान्स करून.
मी रील्स तुम्ही बघा ना.
अहो काय मामा, अहो ते
हम्म.
बघा
थांबा. हा लावा.
बस झालं, लय मिठ्या मारल्या आत्या, बसा गपचूप आता.
कसं वाटलं सांगा ना?
जा ना पोरांनो, जा घरी, जा घरी, घरी जा.
नटीने कशी मिठी मारली?
आता काय बोलायचंय?
झालं ना तुम्ही हँग हँग झाले ना तुम्ही? मज्जा आली ना तुम्हाला? मग कशी डान्स करते मी?
अजून कोणचा एखादा येतो डान्स?
सगळे येतात
दाखव बरं एखादा.
ते आऊ आऊ करते ते दाखवा ना.
बघ ना. आवचं करू मायकल जॅक्सन.
घुसलाय मायकल जॅक्सन अंगात.
थांबा,
हम्म. हा
अगं
बापा माय बायको नाचती गप ना तू.
नाच तुम्ही,
पण ते माझी मम्मी नाचते ना, चांगलं वाटतं का ते?
पण तुला काय प्रॉब्लेम? जर थांब ना तिच्यात किती.
ऐका ते लावा ना तुम्ही Michael Jackson.
हा मी लावते ना. हम्म वाच
I am a disco dancer.
काय
I am a disco dancer. कसं आहे कसं आहे?
बाय.
अरे ना
ना ना
हम्म, हसताय तुम्ही, आवडलं नाही
हे काय चाललंय?
मामा तुम्ही सांगा वाटाण्यासारखं नाचतोय
गाडी बोलव गाडी.
होय का?
काय तर म्हणे.
ऐकलं
तुम्हाला? नाही कळणार
लाडाने का बोलत नाही कधी मला?
ए अँब्युलन्स बोलतो का? ए दादा अँब्युलन्स बोलव.
मग यांना काय, तुम्हाला पण कौतुक नाही माझं.
काय डोक्यावर परिणाम झाला काय?
किती छान नाचले मी.
अहो आत्या तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? तुम्ही जर असे करायला लागले तर मग मी काय आदर्श घ्यायचं तुमच्याकडून?
ए बाई,
मी पण असंच करीन
बरोबर
काय म्हणते अशी काय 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 म्हणली ती?
बाबा. मग
बरोबर बरोबर, मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये.
हाव मी म्हणलं मला हाणायला
तुमचं टॅलेंट नाही ना, तुमचं टॅलेंट नाही म्हणून माझ्या टॅलेंटवर जायचं.
हळू हळू. हे आजपासून आहे ना, ही अजिबात
टॅलेंट म्हणतात त्याला, टॅलेंट टॅलेंट.
तेच तेच
नाही. मी बाहेर झोपतो आजपासून माझ्या रात्रीचं माणसं तोडून येणार. मग केलं
मी काय म्हणतो ऐका ना, तुमची खोली द्या आम्हाला.
आता मलाच घ्या बाबा नो. आपण नाही, मी आजपासून वर स्लॅबवर.
ये आता नरड दाबीन मग
का बरं?
कसं केलं
अरे तू जर
का झोपणार नाही?
ग बसा.
दिवसा अशी करते
अहो
माणूस मरून जाईल.
मला पहिलं वाटलं कोण भिकारी आला आपल्या दारात.
ए सुनबाई, तुला माझा आवाज पण ओळखता येत नाही का?
आता मला कसं काय कळणार सासूबाई
दम लागूस तर डान्स चाललाय
चांगलं बोले कू
मी चालले चालले आता
कुठं?
डान्स करायला,
मी.
मम्मी
आता
आता तर येणं सोडत बुवा, आता
रील बनवायची आता अंगात आलं.
मग चांगलं नको का दिसायला? मी चालले, माझी मैत्रीण आहे ना.
वेगळा डान्स नाही ना तो काही एखादा.
नाही, माझी मैत्रीण आहे ना, आम्ही दोघी करणार आहे.
कोण मैत्रीण हो?
हाय, तिला घेऊन येणार आहे.
कोण आहे? येऊ का मी सोबत?
नको,
कशाला पागल होशील तू? तुला येरवड्यात जावं लागेल. मी एकटा बसू काय घरात?
चालले मी.
ए आद्या
चल का आपण दोघी डान्स.
हो होय
आद्या तू माग जायच्या
झाले काय मम्मीला?
यांना नेमकं काय झालंय?
कुठं वाढ बघ नाही ते बरमीच झालं मोबाईलनी.
तुम्ही मोबाईलच कशाला घेऊन दिला मामा त्यांना?
तिचा मोबाईल काढून घ्या ना तर कार्यक्रम वेगळा होऊन जाईल तुम्हाला सांगतो.
ते पोरं बाहेर कसे आले होते?
चला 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 आपण ते काय तिकडे जाऊन बघू.
तिथं जाऊ दे बाई,
चल
दरवाजा लावते मी.
तू नाही ना काय रील बिल करत?
ए तू चल ए बाबा,
मला काय काय थांबा, मी दरवाजा लावून आले.
माझी बायको पागल व्हायची त्या
तुला आहे ना काढून.
चप्पल काढून आता बाप आहे रे.
तिचा फोन तर आला होता, रेडी झाली मी.
येते का सर गाणं?
आज आहे ना इतक्या भारी रील बनवणार आहे ना, किती वेळ लावती काय माहिती यायला.
ए, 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 ऐक ना, बरं झालं तू भेटली मला.
अगं तुझंच वाट बघत होते मी ना, मस्त आज मेकअप केलाय, स्पाला पण गेले होते.
हा ना, किती मस्त केस केलं. ऐक ना, मी ना
अगं रील बनवायचे म्हणलीस ना.
मग मी तुला तेच सांगते ना, मी रील्स काढत होते आणि माझी सून आणि लेक आणि ते घाबरले मला, म्हणले हे काय तुझं काय वय आहे का, तुला सांग बरं वय असतं का रील्स काढायला?
मी मी काय म्हणते, ते आउटडेटेड झालेले आहेत, त्यांच्याकडे कशाला लक्ष देते.
हा हा आपण काढायचे रील्स. मोबाईल कुठे? मोबाईल येस
मोबाईल कुठे ठेवला बघ मी.
हा तिकडे तिकडे.
अगं हा मी काय अम, इथे लाव, इथे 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 बसतोय का?
पण पकडणार कोण? तिथे लाव, तिथे लाव, त्याला लाव ना, पलंगला लाव ना. नाही नाही, पडून खाली.
थांब मी इथं लावते. हा.
हा लाव लाव,
ऐक ऐक, मी ना इथं लावते समोर, म्हणजे कसं उजेड येतोय ना आपल्या तोंडावर दिसेल.
हा हा ठेव तिथं ठेव, हा तिथं ठेव, हा ठेव. चालते चालते. कुठलं गाणं, कुठल्या गाण्यावर रील्स काढायची?
कुठलं कुठलं काढायचंय
कुठलं ते नवीन आलेलं एक नंबर,
मी लावते, थांब टायमर लावलाय. चल तीन दोन एक स्टार्ट.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी, एक नंबर हाय
सुंदर जे पाहिजे ते
शिकी जिची. हे हे नको, हे आताच जनरेशनचे मुलींच. आपण ते दुसरं देवीचं नको, ते अंगात आले ते गाणं लावायचं का?
अरे वा, आपला इतकं भारी एन्जॉय येईल ना. वाव,
आता केस तू असे स्ट्रेटनिंग केलेत ना, स्ट्रेटनिंग तेच तेच ते काय ते स्प्रा स्पा काय काय स्प्रा
स्पा केलाय ग मी. जाऊ दे, चल लावते मी.
लाव. हे कोण आहे?
अरे काय चाललंय तुमचं हे?
अहो आम्ही रील्स काढत होते, तुम्ही कशाला डिस्टर्ब करायला आले बरं?
मी म्हणलं अंगात आलंय, पाया पडवतो चप्पल पायात, म्हणलं आले वेगळं दिसतंय काहीतरी भुताटकीच.
चप्पल काढते. हा चप्पल काढली,
पडू का पाय?
पण तुम्हाला यायची काय गरज होती?
अरे घाबरलो ना मी पाहून तुम्हाला.
मध्ये डिस्टर्ब केले.
आम्ही रील बनवत होतो,
आम्ही काय अंगात आल्यावर काय असं असतं का? आम्ही डान्स करत होते, आवाज आला नाही गाण्याचा.
आता काय माहिती तुम्हाला,
शी,
म्हणलं आता काय हे?
सगळं मूड खराब केला.
तिथे बी काय वाजायला लागले तर बायांच्या अंगात तिथे, म्हणलं तुमचे बी आलं काय.
मग आता कुठं काय वाजतंय का गाणं? आवाज येत नाही का?
रील चालली
मग डिस्टर्ब केलं पूर्ण, सगळं खराब केले आपले रील्स.
या कॅमेऱ्यानी रीलनी पार तुमचं आता काय अवघडच काम झालं. गोळ्या भेळ्या आहेत ना सगळ्यात तू गेला बी.
तुम्ही गप्प बसा.
झालं रील काढून आत्या?
कशाला रील काढायला गेलं नाही.
अरे मी म्हणलं यांच्या गोळ्या संपल्यात, घाबरलो रे मी.
लावण परत मला पण एक रील करायची तुमच्यासोबत.
असं
कोणते
अगं तुझी सून पण काढतीये.
कोणती पण?
परत
हा हा खरंच
ए तू खरंच काढणार आहेस?
नाही
किती
तुझी कंबर,
नक्की?
सुंदर दिसताय तुम्ही.
तुझी कंबर.
पण मग केस
ए नको ए.
ए मला मी पण करू स्पा असं असं काही स्पा
हो
बस.
मी करते.
स्पा स्पा म्हणतात त्याला, स्पा.
ऐक ना, तिला नाही लक्षात येते, मी घेऊन जाईल तिला.
स्पा स्पा करू का हो मी स्पा स्पा
आव, अगं नको ना, नको.
सांगा की
आहो
आता आता काढतो मग मी
हा?
आपण
काढू.
तुम्हाला तर काहीच नाही.
ते शेतामध्ये ते नवीन बसवलंय ना ते
पागल झाली, परिणाम झालाय.
दमली फिमली का नाही ना?
नाही, तुम्ही भाऊजींना घेऊन थोडं तिकडं जा ना.
हो ना ना.
इकडे मागे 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 मागे
भाऊजींना घेऊन तिकडे जा ना. भाऊजी तुम्ही जाता का तिकडे जरा?
विषय लाज वाटते नाही का?
मला शिकवा ना कसं करतात.
दोनच मिनिटं आपण करू,
अरे तू पण यांच्यात गोळे वाढावं लागते ना
थांबा ना मामा, शिकवा मला स्टेप शिकवा ना.
नको
आपल्याला आता.
आपण तेच गाणं करू.
बाई.
कोणता असं पदर घेऊ का? हा हा
हा खो खो तुझं काय रे?
ए, अरे
कसं?
अरे हो हो हो
हा
ए, अरे संजू संजू
हा मग लावून गाणं.
राम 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 राम. आता हे बया एवढा बोजा सांभाळावं तरी कसा, अंगावर पडलं तरी फुगा.
मामा मी पण काय रील काढ. मला ना मला स्टेप शिकवा ना. आणि अजून कसं करायचं?
अरे भाऊ तुझी बी बायकून सून माझी नुसती बायकोच आहे. आता काय करायचं मग रे?
हे ना मध्ये मध्ये तुम्ही बोलू नका, आमचं परत डिस्टर्ब होऊन जाते.
असं का? भारी वाटतं.
हो थांबा ना, इथं आम्हाला डिस्टर्ब होत आहे.
ओ मला आयफोन घेऊन द्या ना.
गोळे पिळे चालूच घ्या बाया तुमच्या.
ऐका ना ऐका ना, आपल्या या मोबाईल मध्ये नजर चांगलेच नाही, मला नवीन मोबाईल घेऊन देता
होय,
ऐका ना.
घेता ऍपलचा ऍपल तू त्याला सांग ना ऍपलचा मोबाईल
आता मग मला पण सांगा ना. ओ घेऊन द्या ना मला पण एक.
माझ्या बायकोला एकच गोळी चालत होतो आतापर्यंत, आता दोन चारावं लागते नाही तर ना भुगाच
करणार ना घेणार ना. ओ हे काय तुझे सासरे काय येडे झाले काय ग?
आता माझ्याकडे आहे पैसे.
आहे ना आपण आणू.
झोपेत नाचत आहे का कधी झोपल्यावर?
अहो तुम्ही काय बोलताय? तुम्ही काय घेतली का?
तुला नाही माहिती डान्स कशी करते माहिती तुला?
आता काय सांगायचं.
मागाचा डान्स कर रे.
आता मला शिकवा ना स्टेप.
कोणती?
ते असं कोणतं तुमचं आऊ तुम्हाला शिकवा ना.
हा, शिकव एकदा.
मायकल जॅक्सन.
हा शिकवा.
नाक नाक फोडेल ती, माग सरक, नाक फोडेल, माग सरक.
हा शिकवा.
मी चांगली दिसते ना?
सावध राहा,
लय भारी दिसताय.
हा, नाहीतर टाकल ओढायचं तुमचं.
हम्म.
सावध राहा तू, मी तुला सांगतो,
माझ्यासारखं भाऊजी नाही तर एखादी लात पडन ना, तुम्ही जाता ना तिकडे फुटबॉल सारखं.
तुला मी सांग नाही, सावध राहा.
हम्म सांग सांग.
हम्म. One, two, three, आऊ! One, two, three, आऊ! कसं वाटलं?
वा, आणि तुला माहिती आहे का? ऐक ना, आणि ती ही वाली स्टेप जी आहे ना,
यार.
इतकं छान वाटतं तुला माहित आहे.
घरात तू नाही राहिली बाबा तरी.
ही कुठली स्टेप होती?
अगं तुला माहित नाही ते गाणे झाल्यानंतर ते हिप हॉप नाही का?
हिप हॉप. हा हिप हॉप हॉप हॉप.
हा ते करतात
अरे आगनगाडी अंगावाल्याने पळवली.
असं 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 मज्जा आहे का? वाकडं तिकडं छान आहे ना?
मी पण तुमच्या टीम मध्ये ना.
येस, हे ह्याच्यामुळे आपलं वजन पण कमी होईल.
नको का माझी बाय माझ्या बायकोला वेडा करू नका.
वन टू
भाऊ मोबाईल सगळे येडे झालेत.
मस्त आहे ना?
पहिले मोबाईल काढावा लागतो.
ह्या बाया रात्रीचं तुडायला भेट नाही आपल्याला,
हा
ए आता ते नवीन गाणं नाही आलंय का आत्या
रात्रीच मार.
कोणता?
शेकी शेकी?
त्याच्यावर करूयात का आपण? हो,
हा हा
शिक शिक हे करायचं ते.
मी लावू का?
हा सर
चल तुम्ही
लावन लावन लावन.
अरे यांचा मोबाईल कुठे?
जा. सर का
ए लाव लाव ते मोबाईल.
अरे मोबाईल गोळा करा पहिले यांचे.
हा तुझी डिंपल तेच ना?
हा ते गाणं मस्त आहे.
हो,
हा
एक नंबर.
गाणं लावा ना, ते लागतंय.
तुम्ही बाजूला व्हा ना हो. तुम्हाला लागल भाऊजी.
मी टायमर लावलाय.
हा
हा मला सांगाच
हा, मध्ये उभं राहणार आहेस
हम्म हम्म
अगं मला
काय? तर मध्ये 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 डान्स येत नाहीये.
नाही, तुम्ही इकडून या.
सरक.
हो कसं
माझ्या बायकोला नका पागल करू हो.
हम्म झालं?
सगळीच
ओके.
हो ना ना
बाया संघ गाडी सुद्धा पागल.
टायमर होत आलाय.
दांड केली हल्ल्या पाय जाड मी काय होतं यांना. एक नंबर, दोन नंबर.
इकडे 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 इकडे
नको लागते.
राम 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 राम.
इकडे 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 तू. अरे लाजा सोडत तुम्ही फार इकडे. मोबाईलच्या नादात फार येडी झाली तू.
मोबाईल वर फोन
तुला किती वेळा सांगायचं? हा घेशील मोबाईल हातात तू का ग?
नाही नाही
पटत आहे का?
नाही, ना, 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 ना.
इकडे द्या, इकडे उठा प्रसाद.
लागलं मला दादा.
अहो नाही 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 नाही
काय नाही, एक नंबर, दोन नंबर आणि डिंपल आणि काय चाललंय तुमचं? आमच्या डोक्यावर परिणाम होईल ना.
नाही, तू इकडं आण, तू थांब. हिचे हिचे मोबाईल आजपासून मोबाईल बंद.
आणि अरे बायको तर बायको
अहो मला यांनी असं धरू लागले. आत्या मला सोडा बरं.
हातात. थांब, थांब, सोड दे. तू इकडे इकडे.
बाई, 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 बाई,
नाही, तू इकडे. थांब, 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 थांब.
नाही म्हणलं तर नाही.
घेशील मोबाईल हातात परत.
नाही, सॉरी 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 सॉरी
अरे मोबाईल पाय तू क्रॅक होशील. तुला आहे ना येड्याच्या हॉस्पिटलात ऍडमिट करावं लागेल माहिती आहे का? रील बनायच्या आणि मोबाईल बनायच्या, तुला लाज आहे का? एवढं मोठं लेख सून झाले तू इकडे गुढीवाणी खुशात त्या संग नाचत.
sorry ना, केस बांधू द्या ना मला.
नाही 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 भाऊजी, ऐका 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 ऐका, अहो ऐका ऐका ऐका,
तिकडे
बनवतो परत रील?
नाही नाही
नाही नाही, रील बनवतो परत. थांब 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 संजू थांब. रील बनवतो परत.
नाही
नाही
हे भिकार चाळे कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही
नाही करणार परत.
हा आपले काम आहेत का ते?
नाही नाही
अरे पोरी सुरूंच ठीक आहे, तुम्ही लोक ह्या वय
अरे काम धंदा सोडून दिलाय नुसता. हो हो यार, काय चायला हे काय हांजे आहे मला हेच कळा.
ते नाही मामा, ते काय आहे?
मग
तिच्याकडे ते बघ रे एकदा
नाही नाही दाखवलं मी.
काय तू जर परत
समजून सांगायचं
नाही ना.
तू जर परत आई रुई केलं ना तुला रात्रीचे हातपाय बांधून खाटाला बांधीन मी.
अहो मी नाही करणार.
तुम्ही माझं लाड करता ना.
काय
मग पागल का शेजारनी मुळे तुझं सुरू.
शेजार नाही पुरे बिघडले तुला सांगतो. हे थोड्या दिवसांनी ना संजू आपण जर गावाच्या पारावर बसला ना गावात नाचत येत.
भाऊ भाऊजी
तुम्ही छान नाचता तुम्ही.
काढायची तुमची.
मस्त मस्त.
हे
काय मस्त थोबाड घेऊन बायकोला घेऊन आला भाडे.
गोळ्या प्यायला ना तुला, गोळ्या आणायच्या गोळ्या
अहो मी परत नाही करणार.
नाही ना? मग चल घरात.
नाही.
नाही बघ आता असे आले ना.
आणि एक गोष्ट ऐक, आजपासून
पण आत्या, आत्या पण रील भारी बनवतो बरं का तुम्ही.
असं का? धर तिला मी एकदा सांग, धर कसं सॅम्पल होतं ते.
अहो नाही, ठीक आहे, म्हणजे आमचं चुकलंच म्हणा, आम्ही काम सोडून असं नव्हतं करायला पाहिजे.
मग
अरे काम आपले काय येड्यांनो, तुम्हाला लोक येडे म्हणते ना, थोड्या दिवसात त्या सुनांना जर आता हीच पोरगी आमची कधी ती मोबाईलचा आता पत्ता नाही, तुम्ही नाचायला लागले लागली नाचायला येडे.
गरम आहे काय बी मग बिघडली ना तुमची.
तुम्ही म्हणलं काय धंदा झाला बा घरात, काही येड्याची अक्कल बिक्कल आहे का थोडीफार?
अरे समाजात वागायचं.
लेक सुन आले सांग सकाळ नातू आहे, दोन नातू इथं अक्कल पाहिजे, सगळी येड्यावानी करायला लागले पोरं. येत आहे फकट होऊन येतात हो का परत एकदा सुरू झाली का परत?
तसलं काय करते का मम्मी?
हिला काय करावं आता, दारू पाजू का?
लाडत नाही, मी लाडत आणते.
लाड त्याची काय लाड, तो लाड कोणच्या भावात पडायचं लाड?
अरे या वयात लाडत. अरे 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 माझ्या बायको लाडत येत.
ए तुका माझ्या बायको लाडात नाही येणार तर मग काय येडे?
याला झोपीच्या गोळ्या आणून द्यायच्या.
तिला शिकव काहीतरी.
काम संपले की गोळ्या खाऊन झोपा.
बघ आता केस पण बांधते. मला नको ते
नाही, आमचं चुकलंच.
काय येडेपणा आला का कळत तुमचा?
स्पा स्पा.
हा, लय भारी करता
ते ते तुम्ही ते मस्त केलं.
ती ती म्हणली काहीच भारी करते, ती सांगतो ते अवघड.
अरे तुला का चप्पल टाकू काय खाली?
अं, नको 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 जाऊ.
नाना. पण ते कसं त्यांचं टॅलेंट बघा ना आपण खरंच.
मग आता तुला काय डान्स पार्टीला पाठवायची का?
मी कुठं म्हणले डान्स
घाम बघा ना मला किती आलाय.
नाही, ठीक आहे ना, आमचं चुकलं.
का बघायचं का पिक्चर पिक्चर काढायचा का?
नाही
काय काय हिरोईन हिरोईन सगळे
नाही हो भाऊजी, घरातलं काम केल्यावर थोडं विरंगुळा म्हणून करत
शिव हिरो आव येऊ
तसं नाही,
नाही, आमचं
नाही
तसं नाही,
मग
काल अरे भांडे घासत होतो ना बरं का, भांडे घासता घासता रील चालली होती काय काय बरं का.
अहो, तसं नाही, ऐका ना, ह्यांना नाही.
हा
कसं
चलो मग घरात तर मी एकटाच आहे, आवाज काय असा येतोय
आवाज कुठून? हा
कसा
मला येता पसत नाही.
भूत भीत
असा
अरे भांड,
निघाले काय?
आऊ!
अरे अरे काय
अरे काय
आऊ!
सांगायचं आता बस ना.
अहो, मी दाखवत होते तुम्हाला हेच काम.
आज लागा ते हाय चार यांच्यावर काय तुला
मी ना म्हातारपणी दुसरं लग्न कर ना,
हम्म. मी तुमची लाडाची आहे ना,
तू लाडाची नाही तू येड्याचीच जत्रा झाली पुरी.
म्हणजे मी लाडाची ना येडाची.
आता बस झालं आत्या, लय झालं आता, बस झालं.
तू घरी चल, तू घरी चल.
काय घरी चल. वारे मी कुठं काय केलं? मला सांगा ना मी काय केलं?
ठोके
तू काय आला यांच्यात नाचायला?
मग ते नाचत होते म्हणून मी पण नाचले.
मी एकदा करू का?
मग
काय लागली? हा काय करत?
तसं ते कर ना, ते हिपहॉप हिपहॉप करून दाखव ना एकदा एकदा हिपहॉप हिपहॉप.
पाहिलं हे तुझ्या बायकोनी माझी बायको पुरी येडी केलं यार. ते अजून त्यांच्या हायच डोक्यात मुंगा हायच जरा.
नाही हो,
आता एकदा परत
नको, तुझे सासरे मारतेत मला. हे ह्या ह्या व-
ऐक ना,
आणा इकडं.
वहिनी करते ना.
एकदाच बरं का, परत नाही. हा करा.
एकदाच
करा का आत्या, करा
कोणतं कोणतं
एकदाच एकदा परत नाही बरं का आता.
ना
हं.
तू तुझं मी माझं करते.
नाही, तू आधी कर ना, मी केलं ना आता त्यांना दाखवलं. तू कर, तू कर. कसं कळन ना की नाही तर काय म्हणतो कोणाचं बघायचं असं होईन त्यांना, मग तुझं बघायचं का माझं बघायचं असं होईन ना.
करा आता काय.
तू कर, तू कर.
येव येव येव
ये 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 या.
अरे तू तुमच्या याला काय डान्स म्हणतात का?
तुला काय वकारे आल्या काय?
नाही तुझ्या आईचा डान्स बघायची तुला.
मग कसं तू सांग, तुझं दाख.
हा हा break dance, break dance, break dance आहे ना.
नाही, माझं नको, त्याचं त्याचं
आता होऊ द्या, होऊ द्या, एकदा एकदा.
हो दे एकदा एवढा चान्स तुला परत नाही.
नको. नाही, ते मारतेत, ते मारतेत.
तुझ्याच बायकोला एकदा नाचव र, तिलाच नाही नाचायची, तुला बी नाचायची का
नाही.
नाही, लई भारी नाचती.
मग? खरं तुम्ही दोघं बी घुसा एकदा त्यांच्या बरोबर नाचा,
हा ना,
तुम्ही दोघींना डान्स क्लास घ्या आता.
तुम्हाला तरी कळण काय डान्स असतोय तो.
घरात बसून काम आवरून मग डान्स क्लास सुरू करा तुम्ही आता.
मी ना मुद्दामून नाचत होते वजन कमी करायला, पण यांना कळतच नाही.
अरे बर कवर रेटवायचे आता, झालं का? झालं.
चला मी येड्याची गणना झाली इथं मला नाही.
हम्म, थांबा ना, आ,
अं.
निघा, बाद झाला आता, चला बघा स्वयंपाका पाण्याचं बघा, चला.
थांबा ना, ओ थांबा ना, ओ ओ थांबा ना,
जा तू पण जा. जा ना. अगं जा ना.
आ, थांब रे मला. आले मी, ओ आले मी, ओ.